नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आता तुम्ही मित्रांनो बघताय हा मुंबई गोवा हायवे आहे आणि सकाळचे बघा 6:15 वाजलेत आणि या ठिकाणी तुम्ही बघताय कृषी केंद्र आहे आणि आम्ही आलोय सावली कृषी पर्यटन ओणी या ठिकाणी. तर मित्रांनो इथे 2 दिवसाचं निवासी शिबिर ठेवलेलं आहे आणि तिथे सेंद्रिय शेती कशा पद्धतीने केली जाते या विषयावर मार्गदर्शन आहे आणि नंतर प्रात्यक्षिकसुद्धा करून दाखवणार आहेत. तर बघूया आपण पुढील कार्यक्रम. तर मित्रांनो बघा, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आम्ही आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर ते गजानन महाराजांचा मठ आहे त्या ठिकाणी दर्शनासाठी आलो आहे सगळे पर्यटक. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही आता जो परिसर बघताय ना तो सावली कृषी पर्यटन ओणी हा परिसर आहे. बघा एकदम सुंदर असा परिसर.
खाली पाडायची नाही.
दिनेशजींना
खाली पडला की त्याची माडी
ते काय करतो आम्ही विकूनच टाकतो 60-70 रुपयांनी. आणि 2-3 असे लोणचं घालणारे फॅक्टरी वाले आहेत, त्यांना फोन केला की येतात घेऊन जातात. परत टाकतोय. आता तोडून बघा, स्वच्छ केलंय बघा, इथे बघितलं तर दिसतंय स्वच्छ बाग. ते फिरतात, शाळेतली मुलं येतात, घुमते, टुरिस्ट येते.
आणखी एक काम करा तुम्ही.
हा.
नाही. अभी इनको सुझाव बाद में देना, इनका पूरा भ्रमण इनका सुनना है. मी फक्त एवढं सांगतो, हे जे आहे ना हे बघून ठेवा, ह्याच्यात किती मारले ना हे जाणारं पाणी किंवा ह्याच्यातलं गाळ आहे ना, ते थांबेल.
ते केलंय सर ते.
आम्हाला 1 किलो ठेवा.
चांगले आहे.
आम्हाला 1 किलो काढून द्या जाताना.
देऊ देऊ ना. हे बघा, हा रंग बदललाय पण केवढा जुना आहे बघा इथे.
जून झालाय तो.
आठवणी नाही करा, मी जाताना घेईन.
हो हो चालेल.
पण याला काढण्यासाठी काय वापरता?
काय नाही, माणसाने वर चढून काढतो.
चढूनच काढतो, दुसरा काय पर्याय नाही.
किंवा ते त्यांचा गडकन काढले की पडतात पण कलम आहे सगळे. तिथे मग इकडे लांबपर्यंत आतपर्यंत गेले.
छाटणी करता ना?
हा, छाटणी केलेली आहे ती. हीच ती तुम्हाला म्हटलं काल ते गोमूत्राचा उपयोग आणि कसं उपयोग झालेला आहे ना, ते या 4 वर्षापूर्वी करोनाच्या कालावधीत जर बघितली सर तर पूर्णपणे त्यांना एक थ्रिप्सचा अटॅक झाला होता. थ्रिप्स बारीक कीटक असं डोळ्याने दिसत नाहीत आणि कशामुळे होते कुठले कोणी, मी पण अभ्यास करत होतो, काय काय समजत नव्हतं काय होतं ते. आणि नंतर त्याच्यावर आपण एक उपाय म्हणून हा करून बघायला सुरुवात केली. तेव्हा गिर गायची दिसते त्याच्याबरोबर आपल्याकडे 20 एक आहे जनावरं, ती काही दुसरा फार्म आहे म्हटलं तिथे ठेवलेली आहे, ती वियाले म्हणून इकडे आणली काही जनावरं. तर त्याची फवारणी दर एकदा 3-3 महिन्यांनी करत राहिल्यामुळे पूर्ण हिरवीगार होऊन गेली. नाहीतर ही लोकांनी मला सांगितले काढून टाका आता काय झाड बाग बाग.
पण
15 फूट, 15 फूट खोल आहे, 30 लाख लिटर कॅपॅसिटी आणि भरपूर पाणी उपयोग चांगला झाला.
15 फूट खोल 30 लाख लिटर पाणी राहतं. 30 लाख लिटर 15 फूट खोल आहे.
15 फूट खोल
ह्या वॉटर टेबल 15 फूट खोल आहे.
खोल आहे हो, त्यामुळे ते जवळ कोणाला सोडत नाही. सहजासहजी एखाद्याला पोहता येत नसेल
विहीर पण कमी, 12 फुटच आहे विहीर. हे तळ आहे, आमची विहीर 12 फूट.
एप्रिल मे मध्ये पाणी कितपत?
रोव आणि कटला याला 5 फूट ते 6 फूट पाणी राहतं. नाही, आम्हाला कमी पडत. लॉजिंगला वगैरे तेवढंच तेवढंच बाहेरून कुठून
पडेल पाणी
मित्रांनो हे बघा, हे शेततळं 15 फूट उंच आहे आणि याच्यात त्याने आत मत्स्यपालनसुद्धा केलेलं आहे बघा.
टाकलेलं आहे. 10 वर्ष साहेब काय होतं तसं. आणखी अंदर एक प्लास्टिक आहे जाड एक प्रकारचं, दुसरं दोन आहे, डबल लाईनिंग असते.
टन प्रोसेस करते. या 80 किलोचं बॉयलर आहे, स्टीम बॉइलिंग पद्धतीचं आहे. स्टीम वाफेवरती काजू शिजवले जातात आणि मग त्याच्या ह्या कटर मशीनने, ऑटोमॅटिक कटर मशीनने डिशेलिंग होतं, फोडलं जातं काजू. तशा प्रकारचा दिवसाला जवळपास आपल्याकडे 30 ते 40 किलो काजू तयार होतो.
ग्रेडिंग पॅकिंग कसं करणार? ग्रेडिंग
स्वतः आहे, सगळं हँडमेड आहे, सगळं हँडमेड. ड्रायर आहे त्यामुळे ड्रायिंग होतं, बाकी सगळं हाताने चालतं. जे बाकीचे ते म्हणतात हस काढायचं वगैरे तसलं नाही. नाही. संपले संपले. असले की पुढच्या काय बाजारामध्ये मार्केटमध्ये विकतो आपण, व्हाईटनेस सुद्धा मेंटेन आपल्याकडे पोहोचतो.
हो हो हो
काळाला करवटला आता हे घेतो, खाणारे वस्तू घेतात.
जाताना काढून घेऊया.
हा, आता नाही, खाण्याचं नाही, तुम्हाला खायला देतो मी.
लग्न पण करणार. आपल्या देशाचं दुर्दैव आहे, जो शेतकरी स्वतः उपाशी राहून सगळ्या जगाला जगवतो त्याच्याबरोबर आजही कुणी लग्न करायला तयार नाही. आणि जी लोक फक्त पडद्यावर प्रेझेंटेशन दाखवून कोट्यवधी रुपयाला लोकांना फसवतात त्यांच्याबरोबर कोण पण लग्न करायला तयार होते. पॉली हाऊसमध्ये फ्लोरिकल्चर करायचा प्रोजेक्ट सुरू केला. फ्लोरिकल्चरसाठी मार्केटचं सगळं तंत्रज्ञान शिकून घेतलं, सर्वे केला, कारण पहिलं मार्केट फार गरजेचं आहे. आपल्याकडे दुर्दैव असं आहे, हार्वेस्टिंग केल्यानंतर लोक विचारतात मार्केट कुठं आहे. हे सगळे पेरिशेबल आयटम आहे, त्याच्यामुळं आधीच याचं मार्केटिंग झालं पाहिजे टायप रेटनी, आणि मग जर शेती केली तर शेतकऱ्याला परवडेल. बँकेत गेलो तो प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन, बँकेत पण खूप चकरा मारायला लागल्या. मग 10 लाख रुपयाचं कर्ज मिळालं आणि 10 लाख रुपयाच्या कर्जावरती पॉली हाऊसमध्ये कार्नेशन जातीची फुलं लावायचा निर्णय घेतला. कारण पुणे, मुंबई आणि दिल्लीचं मार्केट जेव्हा पाहिलं तर कार्नेशन फुलांना चांगलं मार्केट होतं. आणि मग फुलं सुरू झाली, काढणी केली, छान पॅकिंग केलं. पहिली 5 फुलं वडिलांनी देवाला ठेवली, कारण 10 लाख रुपये कर्ज घेऊन जमीन केलेली. आणि मग दिल्लीला फुलं पाठवली रेल्वेनी, झेलम जाते पुण्यावरनं. 3 दिवसानंतर फोन आला की फुलांची क्वालिटी खूप चांगली आहे, पाहिजे तर ऍडव्हान्स देतो पण फुलं कोणाला देऊ नका. खूप चांगलं वाटतं सगळ्या लोकांना, कारण दिल्लीला माल पाठवलाय, कधी न पाठवलेला. आपण इकडं दिल्ली कधी दिल्लीला गेलो नव्हतो, रेल्वे पाहिली नव्हती, त्याच्यामुळं रेल्वेने आपला माल जातोय. आणि मग बघता बघता 10 लाख रुपयाचं कर्ज एकाच वर्षात फेडलं. म्हणजे 5 लाख लोकांना रोजगार एका ग्रुपमुळे मिळाला. आमचा टर्नओव्हर 10 लाखापासून सुरू झाला, आज 400 कोटी रुपयाचा टर्नओव्हर. कोण म्हणतो म्हणजे शेतीमध्ये पैसे मिळत नाही? तरुणांना तर माझं एकच सांगणं आहे, ज्या तरुणांच्या घरी शेती आहे त्या लोकांनी 100% शेती केली पाहिजे. मशिनरीने शेती करायची, डोक्याचा वापर करायचा, आपला स्वतःचा माल विषमुक्त पिकवायचा, थेट ग्राहकापर्यंत पोहोचवायचा. ग्राहकाला चांगलं अन्न मिळालं तर ग्राहक पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहे, चांगल्या दुवाई मिळतील. एवढं काम जर केलं तर आपल्याला कोणावर अवलंबून राहावं लागणार नाही, एकही आत्महत्या होणार नाही. उलट आपण आत्महत्या थांबवू सगळ्यांनी.
आता तुम्हाला जसं लागेल तसं मी काढून देतो.
हे बघा, आता बघा इथं भरायला आलेला आहे. मी कुठे जाऊ?
त्याला वाढायला काय आता असंच वाढायला.
हे डावल्याने वाढवणार ते नाही.
मंडळी, हे जे आपण समोर चरताना ज्या गायी बघतोय ना, ह्या देशी गोवंश आहे. तर ही बघा गीर जातीची ही जनावरं आहेत. सुंदर अशा गायी त्यांनी पाळलेल्या आहेत आणि अशा मुक्त बागेमध्ये चरायसाठी सोडून दिलेल्या आहेत बघा. तर मित्रांनो, सावली कृषी पर्यटन हा जो परिसर आहे संपूर्ण 15 एकर जागेमध्ये पूर्ण हा परिसर आहे. त्याच्यात हापूस कलमांची खूप झाडं आहेत. तशीच इकडे बघताय तुम्ही वेंगुर्ला काजूची लागवड आहे, आवळा झाडांची पण लागवड केलेली आहे आणि त्याच्यातच त्यांनी काजूचं एक युनिटसुद्धा केलेलं आहे. तसंच शेततळं, त्याच्यात मत्स्य व्यवसायसुद्धा त्यांनी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता तुम्ही समोर बघताय हा बघा सावली कृषी पर्यटनचा स्टॉल आहे. तिथे त्यांनी स्वतः सगळ्या घरी वस्तू सगळ्या निर्माण केलेल्या आहेत बघा. हे बघूया आपण आत दुकानात. तर मित्रांनो, 2 दिवसाचं निवासी शिबिर सावली कृषी पर्यटन या ठिकाणी पार पडलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. धन्यवाद.
अगं, या वेळेला प्रणव घेणार होता तर एक दिवस उशिरा, 3 दिवस तो घेणार होता ना, तो एक दिवस उशिराच शकला, एक दिवस झालाच नाही.